नमस्कार मैत्रिणींनो, आज मी डाळ बट्टी करणार आहे आप्या पात्रामधली, अगदी कमी तेलामध्ये आणि कमी तेल, सर्वांना आवडेल अशी आणि खायला पण पचन होईल अशी आहे. त्यासाठी सांबारची तयारी करूया. एक कुकर घेऊन त्यात डाळ शिजायला घातलेली आहे. एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मुगा डाळ, झाकण लावून 4-5 शिट्ट्या काढूया त्याच्या. डाळ शिजूपर्यंत ना आपण बट्टीचं पीठ भिजून घेऊया. 2 चमचे गव्हाचं पीठ घेऊया मोठ्या चमच्याने पिठाच्या, आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि गरम तेल घेतलेलं आहे 4-5 तळ्या कडकडीत करून. ओवा पण टाकूया थोडासा कुस्करून, असा स्वाद लागतो त्याचा छान. 1-1.5 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. आणि थोडीशी हळद घालूया. ते मिश्रण एकत्र करून घेऊया छानसं असं पद्धतशीर. तेल त्याच्यामध्ये चोळून घेऊया. त्याचा गोळा असा होईना असा मोहन छान पडलेला आहे आपलं. चला मग पीठ भिजूया आपण. लागन तसं पाणी घालून गोळा तयार करून घ्यायचा. छान गोळा तयार झालेला आहे. त्याला थोडं तेल पाणी लावून झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत सांबारची तयारी करूया आपण. एक बारीक कांदा घेऊया कट करून, एक टमाटर पण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. कढई गरम करून घेऊया. कढई गरम झालेली आहे. 2-4 पळ्या तेल घालूया, फोडणीपुरतं लागेल तसं. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालूया, जिरे घातलेले आहेत थोडेसे, अद्रक लसूण घातलेला आहे बारीक, कढीपत्ता थोडासा, बारीक कट केलेला कांदा घालूया. परतून घेऊया चांगला तो लालसरपर्यंत. थोडासा थोडासा धना पावडर घातलेला आहे, थोडी हळद पण टाकूया आणि एक टमाटर घातलेला आहे. छान परतून घेऊया. थोडं मीठ घातलेलं आहे म्हणजे पटकन ग्रेव्ही तयार होत त्याची, जराशी मऊ होतो टमाटर कांदा वगैरे. थोडी कोथिंबीर घालूया. तेलामध्ये टाकल्यामुळे थोडीशी छान लागते जरा. धना पावडर घातलेले आहे अजून थोडे 2 चमचे, लाल तिखट, प्रवीण मसाला घालूया, कांदा लसूण मसाला येतो आणि सांबार मसाला पण घातलेला आहे. छान परतून घेऊया त्याला छान. आणि वरतून थोडी कस्तुरी मेथी घालायची. कस्तुरी मेथीमुळं सांबार चविष्ट लागतं आणि स्वाद पण छान लागतो त्याचा. चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे मी, थोडा गुळ पण घालूया आणि ते छान मस्त परतून घेऊया. थोडं विगरला गुळ, तेल पण वर येतं बघा थोडंसं. छान तेल वर आलं की जे डाळ शिजून घेतलेले आहे आपण ते टाकूया. लागल तसं पाणी घालूया त्याच्यामध्ये. पाणी घातलेलं आहे अजून थोडंसं मी. मीठ घालूया थोडंसं लागेल तसं. आणि अजून थोडीशी कोथिंबीर घालूया वरतून. छान उकळी काढून घेऊया आणि तोपर्यंत वरण उकळूपर्यंत ना आपण बट्टी घेऊया. छोटे छोटे गोळे करायचे त्याचे. आणि अगदी आपण छोटा गोळा घेतलेला आहे, जशी पुरी लाटून घेतो ना तशी गोल लाटून घ्यायची. आतमध्ये तेल लावूया आणि असे छोटे छोटे मोदकासारखं करून त्याला पोकळ आतून राहू द्यायचा आणि गोळा करून तयार घ्यायचा त्याचा. गोळा तयार असा हातावर घेऊन घेतला ना, परत एक गोळा तयार करून घेते अजून मी. असे आप्पे पात्रात बसेल असे गोळे तयार करून घेऊया. आणि त्या गोळ्याला ना असं वरतून थोडे थोडे टोचे मारायचे, छान बट्टीला आकार छान दिसतो जरा भाजल्यानंतर. आप्पे पात्र गरम झालेलं आहे, त्यात तेल टाकूया थोडं थोडं. अगदी थोडंसं तेल लागतं, अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे बघा मी, जसं तेलाची पण गरज नाही. आणि ज्या बट्ट्या तयार करून घेतल्या ते टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आप्पे पात्रात माझ्या 7च बसता आहे, त्यामुळं 7च ठेवलेले आहेत मी. आणि थोडंसं वरतून झाकण ठेवूया, छान वाफ येते त्याला. बघा कसा छान टम फुगलेला आहे. तर चमच्याने खाली वर करून घेऊया. अशा लालसर होऊस तर भाजून घ्यायचे त्याला, खरपूस होतात छान मस्त भाजल्या चालल्यात बघा. अजून लालसर भाजून घेऊया आपण त्याला, आतून कच्च्या राहायला नको, त्यामुळे बंद गॅसवर थोड्याशा भाजून घ्यायच्या. बघा मग किती छान भाजलेली आहे बट्टी. तुम्ही नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे बट्टी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.